नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. लोकशाही या सिनेमाचा ट्रेलर लॉन्च नुसता पार पडला आहे आणि माझ्यासोबत मोहन सर स्वतः आहेत. एकतर मोहन सर, मला माहिती आहे तुमचं ते की सिनेमाबद्दल काय किंवा कॅरेक्टरबद्दल काय हे मला नाही विचारणार आहे, पण माझं असं आहे की बरेच सिनेमे होतात, बरेच वेगवेगळे प्रयोग होतात मराठी इंडस्ट्रीत. लोकशाही म्हणजे राजकारण, घराणेशाही ह्याच्यावरही आधी सिनेमे येऊन गेलेत. हा सिनेमा त्याच्यापेक्षा वेगळा कसा ठरणार आहे?
काय असतं, आता आपल्याकडे महाराष्ट्रात कांदा बटाट्याची भाजी सगळेच करतात, सगळ्याच घरी होते. पण आपल्याला काही काही लोकांच्या जास्त चांगली वाटते, चवदार असते, बरं रोज वेगळी असते. तसे विषय जरी तो असेल काहीतरी, तरी प्रत्येकाच्या करण्यात फरक असतो. तसं हा करण्यात फरक होता, म्हणून त्याचं औत्सुक्य होतं मला. आणि म्हणून नाही तर तू म्हणले तसे आता हल्ली पण राजकीय विषयावरती येतात, पण काही वेळा राजकीय बॅकड्रॉप नसतं आणि लव्ह स्टोरी फ्रंटला असते. तसं काही नाही, तर राजकारणच फ्रंटला आहे. त्यामुळे
बरं, याच्यात आम्ही बरेच सीन पाहिलेत, म्हणजे तेजूचाही एक सीन होता जे पाण्यात बाथटबमध्ये ते जाते. खरं तर काही नवख्या कलाकारही आहेत, काही एकदम तुमचे म्हणजे गिरीश ओक सर जे तुमच्यासोबत काम केले आहेत. मल्टी स्टारर सिनेमा हल्ली खूप कमी पाहायला मिळतात सर. बऱ्याच ह्याच्यात फक्त हिरो हिरोईन तुम्ही म्हणालात तशी आता लव्ह स्टोरी आणि हे सगळं असतं. ह्यात मल्टी स्टारर सिनेमे आत्ता जरा कमी पाहायला मिळतात.
शब्द आणतात ते लोक मल्टी स्टारर. आम्ही कोणी स्टारवीर नाही होत, आम्ही चांगले ॲक्टर होत सगळे. हा फरक आहे. हा हिंदीतनं आलेला शब्द आहे मल्टी स्टारर, म्हणजे खूप पॉप्युलर असलेले लोक वगैरे. हे सगळे माझ्याबरोबरचे लोक चांगलं काम करणारे लोक आहेत. त्यातले काही पॉप्युलर आहेत, काही नाहीत. आता तेजूसारखे काही पॉप्युलर आहेत, गिरीश पॉप्युलर आहे, मी एवढं पॉप्युलर नाही, पण ठीक आहे, म्हणून काय झालं
असं कोण म्हणेल सर?
असं मी म्हणतो. मग आपलं आपल्याला कळतं की हे बघ, साधी गोष्ट आहे. तेजू, गिरीश, भार्गवी, अमृता खानविलकर आणि मी असे आम्ही आलो. आणि तो जर्नलिस्ट आहे, तर सगळ्यात किती लोक कुणाकडे आधी धावतील
असं थोडीच आता आम्ही तरी
असं ठरतं. मला माहिती आहे, मला फसवू नाही शकत तुम्ही. मी म्हातारा असतो तरी बुद्धिमान आणि म्हातारा आहे.
असं काही नाही आहे सर. पण खरं तर हीच गंमत असते, कारण सगळे नवखे कलाकार, जुने कलाकार जेव्हा एकत्र येतात तेव्हा एक वेगळी भट्टी जमते.
अगं तुम्ही तुमच्या कौटुंबिक गेट टुगेदरमध्ये जमतात की नाही असेच? आजोबा पण नातवंड पण असतात, सगळं असतात. असं एक त्याची गंमत असते, एक मजा असते ना. आणि शूटिंग हा तसा पाहिला तर कंटाळवाणा प्रकार आहे, भयंकर कंटाळवाणा. काय तू मला ज्यांच्यावर सूट घ्यायचा ना त्यांना मी शूटिंग बघायला बोलवतो.
नाही. पण आता तुम्ही मगाशी उल्लेख केलात तसा, की खरं तर सिनेमात बरेच रिटेक वगैरे होत असतात. पण ह्या सिनेमासाठी खास सगळेच सीन जवळपास तुम्ही रिहर्सल करून वन टेक केलेत. असंही फार कमी पाहायला मिळतं. या सिनेमासाठी हे वेगळे प्रयोग.
तेजीने हे उत्तर दिलेलं आहे, त्यामुळे तेजीचा interview घेशील तेव्हा हा प्रश्न तिला विचारतो.
बरं. बरं मोहन सर, प्रत्येक कॅरेक्टर हे वेगळं असतं. जसं तुम्ही म्हणालात तसं विषय वेगळा असला तरी प्रत्येकाची एक वेगळी स्टाईल असते. तुमचं हे एक कॅरेक्टर जे आहे वेगळं आहे. तुमच्या कॅरेक्टरबद्दल जर तुम्हाला एक वन लाइनरमध्ये सांगायला सांगितलं तर काय सांगाल?
मॅच्युअर पॉलिटिशियन
ओके.
आणि कुठल्याला बाहेर पडायचं हे करणारा पॉलिटिशियन.
बरं. पण आता हीच घराणेशाहीची परिस्थिती आत्ताही बाहेर पाहायला मिळते असं तुम्हाला वाटत नाही का? सेम तोच मुद्दा.
ते तुम्ही मला सांगू शकाल, कारण तुम्ही बघताय जास्त माझ्यापेक्षा.
नाही असं नाही. मग तुमचंही काहीतरी मत असेल ना, की हीच घराणेशाही आता प्रत्येक ठिकाणी पाहायला मिळते.
मी बोलतच नाही असल्या गोष्टींबद्दल. सेन्सॉर आहे,
आपण प्रत्येक आपण मत मांडू शकतो.
मांडायचं. पण मी आता इलेक्शन झालं की मत मांडीन, आधी नाही मत मांडणार मी.
बरोबर आहे सर. बरं, एक प्रश्न मला जाता जाता आवर्जून विचारावासा वाटेल, की सिनेमात तर तुम्ही आम्हाला दिसतच आहात, पण अग्निहोत्रसारखी मालिका होती सर. पुन्हा एकदा मालिकेत असं छान कॅरेक्टर मिळालं तर मालिका करायला आवडेल?
चॅनलवाल्यांना सांग ना,
तुम्ही रेडी असाल तर ते पण रेडीच आहेत ना.
आणि केव्हापासून रेडी होतो आम्ही.
पण असं कुठल्या स्पेसिफिक कॅरेक्टरसाठी ना?
तुम्हीच मीडियावाले अभ्यास करून बघा की अग्निहोत्रासारखे सिरियल आता का होत नाहीत, एका लग्नात तिसरी गोष्टीसारखी सिरियल आता का होत नाही, आपल्या माथी काय मारलं जातं आणि ते कोण मारतं, गंभीरपणे बघा तुम्ही याच्याकडे. तर तुमची आवड निवड लादली जाते तुमच्यावर खरं म्हणजे. आणि मग कसं संसार लादला जातो ना काही बायकांवर, तसं झालंय. तर तुम्ही उठाव केल्याशिवाय यातनं काही होणार नाही.
तुम्ही त्या
आणि त्याला मीडियाने मदत केली पाहिजे. तो आम्हाला प्रश्न विचारून काय उपयोग?
पण तुम्ही तशाच कॅरेक्टरसाठी थांबलायत का?
तुम्ही त्याच्याविषयी नाही तुम्ही त्याच्याविषयी व्होकल झालं पाहिजे की या लिहा ना जयपडे, या सिरियल चांगल्या होत्या, तशा सिनेमा का होत नाहीत, म्हणजे काय चालतं चॅनेल्समध्ये, OTT प्लॅटफॉर्ममध्ये काय तऱ्हेचं राजकारण आहे. They are run by artist or they are run by business people. माहिती आहे कोण डिसिजन घेतं का? तुम्हाला माहिती पाहिजे मीडियामध्ये
पण
काय काय नवीन शब्द निघालेत, क्रिएटिव्ह असा त्यातला शब्द आहे एक.
सत्य बाजू आहे, सत्य परिस्थिती आहे, पण जेव्हा लोकांसमोर येईल, लोकं एक्सेप्ट करतील, तेव्हाच हे बदल घडतील असं वाटतं.
काय नाही नाही तुम्ही सुद्धा काय याचे अजिबात मला मान्य नाही. छे छे, गांधींसारखं व्हायला शिका.
बरोबर. कदाचित तुमचं हे कॅरेक्टरही जे तुमचं आत्ता आहे ते पण असं गांधीवादीच आहे म्हणून तुम्ही असं म्हणताय.
ते ह्या कॅरेक्टरचा गांधींचा काही संबंध नाही, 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 नाही.
बरोबर. Thank you so much sir, इतकी छान मुलाखत दिली त्यासाठी आणि तुमचे बरेच विचार प्रेक्षकांपर्यंत पोहोचतील अशी आशा धरूया.
काय आहे, मुलाखत द्यायला एक टेक्निक लागतं. खूप बोलून सुद्धा हे सांगितलंच नाही त्यांनी असं वाटायला लागतं.
खरोखर आहे आणि ते <laughs> खरं आहे ते. Thank you sir.